मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे याची सरावाची उदाहरणे घेणार आहोत. ही उदाहरणे तुम्ही तुमच्या घरच्या अभ्यासामध्ये लिहून घ्यायची आहेत. पहिलं उदाहरण आहे पंचेचाळीस गुणिले तीन. दुसरं उदाहरण आहे छप्पन्न गुणिले चार. तीन नंबरचं उदाहरण आहे सदुसष्ट गुणिले सहा. चार नंबरचं उदाहरण आहे सत्तर गुणिले पाच. पाचव्या क्रमांकाचं उदाहरण पहा, एक्क्याऐंशी गुणिले सात. हा तुमचा घरचा अभ्यास आहे. तुम्हाला जर हा गुणाकार समजला नसेल तर आपल्या या चॅनलवरती हा गुणाकार कसा करायचा याचा एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ही उदाहरणे पद्धतशीर सोडवता येतील. सहाव्या क्रमांकाचं उदाहरण आहे बारा गुणिले सात. त्यानंतरचं छत्तीस गुणिले नऊ. आठव्या क्रमांकाचं उदाहरण घेऊया आपण, पन्नास गुणिले दोन. नवव्या क्रमांकाचं उदाहरण आहे चोपन्न गुणिले सहा. आणि दहाव्या क्रमांकाचं उदाहरण आहे एक्कावन्न गुणिले पाच. ही दहाच्या दहा उदाहरण तुम्ही व्यवस्थित सोडवा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी या सर्वांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. भेटूया पुन्हा तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं गुणायचं आणि त्यावरची सरावाची उदाहरणे घेऊन.